नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड. मिलिंद एंबल यांच्याकडून शिरड शहापूर येथे जल्लोष साजरा. भारतीय जनता पार्टी पक्षाचे माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ गटनेतेपदी निवड झाल्यामुळे शिरड शहापूर येथे भारतीय जनता पार्टी पक्षाचे नेते मिलिंद एंबल व कार्यकर्ते यांनी एकमेकांना लाडू खाऊ घालून व फटाके फोडून आनंद उत्सव साजरा केला. तसेच दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता आझाद मैदान येथे देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदाची शपथ ग्रहण करणार असल्यामुळे त्यांना भाजप नेते मिलिंद एंबल व त्यांच्या कार्यकर्त्यांकडून व्हिडिओच्या माध्यमातून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिरड शहापूर येथील भाजपाचे कार्यकर्ते व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
जे तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीमधून म्हणून भारतीय जनता पार्टीचे सर्वात लोकप्रिय नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उद्या सायंकाळी साडेपाच वाजता मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहे. त्यानिमित्त आज त्यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड करण्यात आली, म्हणून आम्ही शिरड शहापूर येथे एक जल्लोष साजरा करण्यात आला. फटाके वाजवून, लाडू खाऊ घालून आम्ही हा आनंदोत्सव साजरा केलेला आहे. सर्व महाराष्ट्रातील जनतेला आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि एक महाराष्ट्राला सक्षम नेतृत्व, विकासप्रिय नेतृत्व देवेंद्रजीच्या माध्यमातून मिळालेलं आहे आणि महाराष्ट्राची नक्कीच भरभराटी होईल अशा त्या ठिकाणी देवेंद्रजीकडून अपेक्षा व्यक्त करतो. भारतीय जनता पक्षाचा देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, राजीव नवघरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
मिलिंद भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मिलिंद भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथ भाई शिंदे एकनाथ भाई शिंदेचा.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.